तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको गाबीतमाणूस माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आता हे खंय इलेलं आहे माहिती या? या आमच्या येलो एरिया दिसाचोच नाही तुमका, कारण मी इलेलो आहे तो कारवारा कर्नाटकाक समजला मा माजाळी गावात गाबीतवाड्यार. आणि मित्रांनो, हयसर असा जत्रा म्हणजे मारकेपूनव म्हणतात हयसर जत्रेक समजला. आणि ह्या सगळे वावारत म्हणजे काय तर रातची सोय सगळी करतो, म्हणजे सगळे पडदे फाडदे लावून बघ हे आमचे भावले सगळे भाव, ह्यो यश, ह्यो दवेश आणि ह्यो परेश, हे सगळे आम्ही व्यवस्थित ह्या करतो. हे बघ, पडदे फाडदे लायतो हे सोबत. आणि ही आमची सगळी फॅमिली असा, मावशी बिवशी इल्लेले असत, दिवसभर मजाच असा. ह्यो मावसो आमचो लस्सी खाता आणि दुसरो मावसो बसलो हा. आणि ही बघ पळात आणि भितून मावशी आणि मा रांधत दोनपार समजला. हयसर कसं असा दिवसभर सगळा काय माय काय माहिती जेवण खावण रातभर सगळं खावचाच खावचा. त्याच्यामुळे आता खंय बाग्या काय करतो ती खंय गेली हयली मावशी, खंय गेली मावशी? थोडे चुलीकडे काय रांधता काय काय करता बघ्या काय करता. अरे बाबा ह्या बघ काय ह्या बघ आमचा अशू खूपे शिंता. अरे लात्ता हे बघ कसले मस्त किती तिसरे मध्ये व्हिडिओ करता लात्ता. ह्या बघ आमचा परी. चला मावशी बघ हे सर काय करता, काय करतोय कढी फाडी. आणि आज दोनपारी मित्रांनो कसला असा बघा. ही आमची मावशी कारवारची. या सरंगे फारंगे जबरदस्त सरंगे इसवण बुगडे फागडे दोनपारी बिंपारी माझ्या असं ह्या सगळा थैला. आणखी कडी फाडी काय माय काय माय करूचा असा. तर मित्रांनो चला आता तयारी करतो समाजला मा टेबला फाबला सबन दावीचे असून, कारण रातचा मा जेवण मोठा असता समाजला माझ्या चिकन मासे सोरो फारो म्हणजे सगळ्यांगेर मजाच असता इथं समाजला जत्रेच्या आदल्या दिवशी. मी आज इलं आता बघूया पुढे पुढे काय जातात समजलं मा. तर मित्रांनो आता वायसा काम बिम केला आणि झालो बिलो आणि आता जेवून बसलेलो आहो समजला. हे बघ आम्ही तिघही जण चौघ जण एकटो येऊचो असा. बुगड्याची कडी सरंगी करली फारली काय तोळ बिळ असा समाजला. तर मित्रांनो आता मस्तपैकी जैलो बिलो आणि मग आमचो मावसो काय करता तो तुमका दाखवत आहे. हो बघ आमचो मावसो करता चिकन सुटी. अहो कितके असा तो भरून टमटमात दिवसभर सगळा कामच काम आज समजला मा. आज दिवसभर आज रात्री कारण चिकन असतला, आज रातचो दिवस आणि उद्या जत्रा फिराक जाऊया. तर मित्रांनो आता व्हायची पडतो हे पण निघलो व्हायची कसा बरं रात्री जागरण खूप असतला, सकाळ रात्री सकाळ जायचं जागेच असतो वाटतं आम्ही. कारण तर सगळ्यात धावपळ धावपळ तर सगळ्यात एका त्याच्यामुळे माझ्या आता निजान घेतो, कारण रातभर नीज काय व्हायचे नाही माहिती आहे आमका. तर मित्रांनो झाली रात एकदाची, समजला, सगळा तयारी फायरी झालेली असा. आणि मित्रांनो आयशी संध्याकाळी मग आम्ही न्हावून गेलो तीळ मातीयर, तेव्हा उशीर झालेलो असा. आणि पहिलाच आमचा मारा असा आमच्या बाबाकडे, म्हणजे हो आमचो थोरलो बाबा, म्हणजे माझ्या मावशाचो भाऊस मोठो समजला, थंयसर आम्ही इल्लेलो असो. जेव पहिले सगळा दाळला असा, थारायला असा, समजला, हे बघ बसलेले असत. आणि माझे माणूस दोघ जण ते हय थंय गेलेले असत, त्याच्यामुळे आता सुरुवात करतो समजला मुहूर्ताची. तर मित्रांनो हा बघ आम्ही आता घेतो समजला, आपना आपना व्हाया व्हाया तसा वाढून घेऊ आहे. ते बघ खाऊ काही लागले टमटमा.
टमटमा.
बाबा बाबा ह्या थेयला तर त्यांच्यात थेतच, पण आम्ही काय हे घेणारे नाही असो, म्हणजे ठेवचा ह्या असतात ना समजला, सगळा ह्या काय का तू आपना काय का व्हाया तर फक्त खाऊ व्हाया, थंय कोण काय भरवतो ना, आपना काय व्हाया तर आपल्या हातीन घेवचा आणि खावचा, समजला मा व्यवस्थित. ह्यो आमचो भाऊ इल्लेलो असा, तो परेश इल्लेलो असा, आणि एक तो खंय गेलो हा तो बघूया
कमी काय ना.
आणि ह्या ते प्लेटी देऊ आपण.
समजला. या रे इकडे
खावाया. खावा तुका.
जे सुंकाच्या कडे असं काय आहे तर काय रे दुसरी जे रे म्हणजे मी
घेऊया. असा असता बघ, थोडा थोडा काय काय व्हाया व्हाया दिसत्या नाही तर बरोबर आहे. खूप ऍड रे.
घ्या रे सगळं.
तिसरे त्या व्हाया व्हाया तर माझ्या थोडा थोडा घेऊ व्हाया तर
यावा.
आणि काय राहुला ए सॅलड दी मरे.
सुंगटाची भाजी आहे. या नको.
काय
सुंगटा.
हा बघ ना व्हाया दाळून घ्या आधी व्यवस्थित, मग बघ बाकीचं जरे. आणि कापा कसली
मासे तुझे.
कसलो मासो कापले मोडासो बघ्या दाखवतो मित्रांनो, मोडासो हाडलेलो हा जबरदस्त समजला, भाजलेलो हा मोडासो का आमच्या थंय गावना नाही, त्याच्यामुळे घे एक कूट घेतलंय मी मस्तपैकी जरा रे
वडोसा. या नको.
बघ्या.
वडूसा.
तर मित्रांनो तर असा आम्ही आता जेवण घेतलेला असा, मी हा बघ व्यवस्थित वाढून घेतलं, माका व्हाया आता घेतलंय आणि हे बाकीचे खाऊ लागले आपणा काय काय व्हाया व्हाया आता घेऊन. चला तर आता मग हे परत भेटाया. आमचो आता मेन माणूस इल्लेलो हा the veg
आता फोडून दाखवता ना.
अजून फोडून दाखवतो पुढ्यातला लागता गेल्यावर येता आराम झाला घेऊन नाही हा जाम झालो खाऊन खाऊन. आणि मित्रांनो ह्या असा सगळं सेटअप लायलेलो होतो. ही बुगड्याची कढी आणि सुंगटा काय गेली हा ती सुंगटाची भाजी केलेली असा. काय गेला हयसून दिसणार नाही रे काय तर सुंगटाची चिल्ली केलेली असा. हा हाडल्या हे बघ. तर मित्रांनो झाला याक माराप झालेला असा. हे थोडे थोडे झालेला असा कव्हर करतात समजला. चला आता नाही. तर मित्रांनो आता आमच्या वैयक्तिक घरात समजला दुसरा गाईत पान हैसर हे आमचे बॉस इल्लेले असत त्यांच्यानी चालू केलेला असा. माका उशीर झालो. आणि ह्या मेन खाद्य इसवणाची कुटा मेन डिश म्हणजे इसवणाची कापा जबरदस्त माहिती आहे मला लागतं खतरनाक. आणि खुबे फाबे तिसरे फासरे काय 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 असा ह्यो बघ कोण येयलो हा तो विषय नाही त्यांचो. तर सगळा चिकन बिकन असत तर मी आहे खातेला. तर पुन्हा आपल्या घरात असतं त्याच्यामुळे कसं आधी पहिला पाहुण्यांची सोय होय मा आणि मग आमचा. त्याच्यामुळे मी आता सर ह्यांका काय नको ता भाऊक असय त्याच्यानंतर मी खातेलय. चला तर मित्रांनो आता मी माझ्या दोस्ताकडे येईल म्हणजे माझा जुनो मित्र येलो. मी लहानपणापासून माझ्या वांगडा असता ह्यो गणपू असा आणि त्याच्या घराकडे आज मी येलेला असा. आणि थंयसर आता मस्तपैकी जेवण केलेला असा त्यांनी. हे बघ सरंगो फारंगो हाडून सगळा चिकन फाकन सगळा हाडलेला असा. आणि हो माझा पहिल्यापासूनचो मित्र समजला म्हणजे मी लहान असल्यापासून हैसर येतोय त्यामुळे हो त्या वक्तापासून माझ्या ओळखीचो. त्याच्यामुळे आज मी त्याच्याकडे इलेला असय आणि आता जेयतोय समजला. आणि बाकीचे योग नाहीत माझ्या वांगडा ते म्हणाले जमाचा नाही. दोन मार्पा जाम झाले आणि दोन मार्पा काय आमची झालेली असं ह्या तिसरा आणि आणखी याकडे असा आमच्या भावशी. तर मित्रांनो थंयसून आता इलय मी आणि इल्या इल्या मांडार म्हणजे ह्या देऊळा मा तेका ते मांड म्हणतात थंयसर. आणि थंयसर हे माझे मित्र गावले सुकेरकारी ते आता इल्लेले असत जत्रेनिमित्त समजला. म्हणजे सगळे आता कसे फिरत असतात. आता बघ या खंय जावचा आता दुसऱ्याकडे समजला मा. तर मित्रांनो थंयसून इलय पुढे आणि परत हे माझे मित्र गावले समजला. आता जत्रे काय जाय थंय फिरतच असं सगळे जाण. चला रे मी आहे जातोय तुम्ही जाया.
Bye bye.
Bye bye. तर मित्रांनो परत माझे मित्र गावले सर सगळं. आता कसे कोण कोण गावातच राहतेले हे सगळं मित्र परिवाराचा समजला सगळं गाबीत आमचो माणूस. चला तर आता पुढे जाऊया परत. मित्रांनो आता ह्या चौथा मारा पण चौथा मारा कोणाकडे गेला माहिती हा? आमच्याच गावातलो माणूस गावलो हा उभं मिलिंद समजलाय. वडील माग घेऊन इलो वाटेत गावलो आणि हे आमचे माणूस इल्लेले असत आणि ते बसले. तो आपलो माणूस गावलो का सोडता बरं असा.
बसात असा त्याच्यामुळे इल्लो असो जैलो हो बघ, ह्यो माकाशी बागल्या तुम्ही तो हय येतलो ह्याय माहिती ना आमका, ह्या त्यांचाच घर. तर जाऊन या आता, आता बघूया पुढे कसा काय जाता. मित्रांनो, आणखीन एक माझा जुनो मित्र अभि, त्याच्याकडे आता मी इल्लेला असो. ह्यो बघ, ह्यो अभि आणि श्लोक. श्लोक लहान होतो, आता मोठो आलो. ह्यो लहान होतो तो मोठो आलो, पण ह्यो माझ्या वांगडचो समजला. तेव्हा तर आम्ही वांगडाच खेळा बिळा सगळा वांगडाच. आता हैसर इल्लो असो आणि हा असा पाचव्या मारा आमचा. आता बघूया कसा काय जाता. आता हय तर काय दिला, आता हय येताला मग हे खलास, मग यावर बाद. तरी आम्ही हे काय म्हणतात ता असला तरी काय दाना नाही पडत आमच्या, तो विषय नाही, म्हणून ह्या तरी रिकता. तर मित्रांनो, सबन जैलो बिलो सबन व्हाडा करून टाकला. सहा घरा जैलो, सहा घरा म्हणजे सहाव्या लास्टाचा घर मा थंय गेलो मा तो मित्र लाजांक लागलो, तो म्हणालो व्हिडिओ व्हिडिओ काढू नको, असा नको तर नको, त्या लदी सांग लागली ह्या काय माहिती. आणि आता मग हे वाईट येळे गेलो आहे बघ, अशी ही फायबर आहे बघ, म्हणजे येळे कसे दिलो फेरफटका मार म्हणजे कसा हैसर टाके दिला तर जिरताला कसा घराकडे राहून जिरता थोडा वाय जसो चलत चलत असे इलो मरानी म्हटला वाय जिराला जिरला तर जिरला आणि दवय पडता मग थंड हव्या गुणान असे दिलो. 1:30 वाजलो, 1:30 वाजलो बरोबर. हो बघ, 1:30 वाजलो हा बरोबर. आणि आता झाला बघल्यात मा मित्रांनो कसा हैसर असता आता. काल नाटक, आदल्या दिवशी नाटक असता, दुसऱ्या दिवशी ह्या आणि तिसऱ्या दिवशी भांड असता, म्हणजे देवती आणि ह्या रथ बीत ओढूचो असता, ह्याच्यात काय काय असता. आणि जत्रा रात्री फिरायची असतात. तर मित्रांनो, ह्यो सुद्धा तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा समजला मला. आता असेच भेटाया पुढल्या व्हिडिओ. धन्यवाद.